श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. Divine Trushna या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कहाणी सोमवारची शिवामुठीची. आटपाट नगर होते. तिथे एक राजा राहत असे. या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या व एक नावडती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्टे, नेसायला जाडे भरडे, रहावयास गुरांचे बेडे दिले, गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही रात्री गेली. नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कोठे जाता? महादेवाच्या देवळी जातोय, शिवामुठी वाहतो. यानं तिनं विचारलं, यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य तडीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील माणसांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, कसला ग बायानो वसा वसताय? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, बेलाची दोन पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा ननंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही जमला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या तीळ, तिसऱ्याला मूग व चौथ्या जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीसाठी घेत जावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य देवकन्यांनी नागकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणण्यास सांगितलं. या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदानी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली.
आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्या देवकन्याबरोबर पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा ननंद जावा भ्रतरा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तिने तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. सासऱ्यानं संध्याकाळी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितलं, माझा देव फार लांब आहे, वाटा फार कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप आहेत, वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काहीच वाटलं नाही. पण त्यांना काटे कुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात ही कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांच्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या झुंबर लागले. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवांचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंद जावा भ्रतरा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीप्रती त्याला प्रेम वाटू लागले. त्याला तिने दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळी पाहावयास ते गेले. नावडतीची पूजा झाली. ती झाल्यावर माणसं बाहेर गेली. इकडं देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिले. तिथे एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? हा माझा गरिबाचा देव आहे. मी देवाची प्रार्थना केली, त्यांना तुम्हास दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जशी तिला शंकर देव प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.